नमस्कार, आपला Ank news marathi live चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत. वैजापूर तालुक्यातील नांदूर ढोक शिवारात भरधाव हायवा टिप्परने दुचाकी दिलेल्या भीषण धडकेत मजुराचा जागीच मृत्यू झाला, तर एक जण गंभीर जखमी झाला. जालिंदर एकनाथ गायधने वय एक्केचाळीस राहणार नांदूर ढोक असे मृतांचे नाव आहे. या घटनेत संतप्त झालेल्या ग्रामस्थांनी भरलेला हायवा पेटवून दिला. जालिंदर गायधने आणि योगेश भाऊसाहेब बाजारे हे दोघे सायंकाळच्या सुमारास शेतातून दुचाकीकडे घराकडे परत होते. त्यावेळी समोरून येणाऱ्या भरधाव हायवा दिवसा टिप्परने त्यांच्या दुचाकीला जोराची धडक दिली. या अपघातात जालिंदर हे हायवामागील चाकाखाली चिरडले गेले, तर योगेश हे गंभीर जखमी झाले. उपस्थित तात तातडीने दोघांना वैजापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. मात्र वैद्यकीय अधिकाऱ्यांनी जालिंदर यांना तपासून मृत घोषित केले. दरम्यान अपघातानंतर चालक हायवा प्र प्रस सोडून पसार झाला. यामुळे संतापलेल्या ग्रामस्थांनी सायंकाळी साडेसहाच्या सुमारास हायवा पेटवून दिला. घटनेची माहिती मिळताच विरगाव पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली. अग्निशामक दलाच्या वाहन तोपर्यंत पोहोच हायव्याचे मोठे नुकसान झाले होते. जालिंदर हे घरातील एकमेव कमवते होते. त्यांच्या पश्चात आई वडील व मुलगी मुलगा आणि मुलगी असा परिवार होता. प्रशासनाचे अर्थपूर्ण दुर्लक्ष नागरिकांचा आरोप आहे. लाडगाव घटनेची पुनरावृत्ती झालेली आहे. Ank news मराठीसाठी प्रतिनिधी अशोक कराळे, छत्रपती संभाजीनगर.